त्यावरच बोला. सगळ्यांची सरळ मागणी आहे की एनपीए समोर ठेवून आपली ओटीएस व्हावी आणि ती काही गैरमागणी नाही. कौर साहेबांनी फॅक्टवर बोलले, सगळ्यांनीच फॅक्टवर बोललं पाहिजे आणि ती मागणी लावून धरली पाहिजे. भावना व्यक्त करत बसलं तर मग इथं लगेच सभा होऊन जाईल. ही सभा नाहीये, ही वास्तविकता मांडण्याची वेळ आहे. मी एकच गोष्ट मांडेन या ठिकाणी की बुवा प्रत्येक जण म्हणतो अमुक एका उद्योग उद्योजकाचं इतकं इतकं हजार कोटी कर्ज शासनानं माफ केलं, अमुक अमुक एका उद्योजकाचं एवढं एवढं कर्ज शासनानं माफ केलं, पण का केलं? एनसीएलटी नावाचं फोरम त्यांनी स्थापन करून घेतलं, राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरण. त्याच्या अंतर्गत त्यांना स्वतःचे दावे मांडण्यासाठी स्पेशल कोर्ट मिळतं आणि त्यामध्ये त्यांचे स्वतःचे दावे मांडता येतात. हा फॅक्ट समजून घेतला पाहिजे. ते तोट्यात आहेत का नफ्यात आहेत? ते तोट्यात गेले म्हणून सरकारनं आम्हाला मदत करावी असं दावा चालण्याच्या असलेल्या तरतुदीतून त्यांनी दिवाळखोरी कशी दाखवायची, काही झालेली आहे का नाही झालेली आहे, हा तो त्यातला भाग कागदावर ते दाखवतात आणि त्या असलेल्या तरतुदीचा लाभ घेतात. भावनात्मक बोलून बोलून किती दिवस बोलायचं? भीक नको हवे घामाचे दाम इथपासून सुरू झालेला आपला हा प्रवास आता काहीतरी द्या इथपर्यंत आलेला आहे. म्हणजे भावनावर बोलून चालणार नाही. मला एका गोष्टीचा आनंद होतोय की कुणीतरी वास्तविकतेवर या बँकेकडे बघायला सुरुवात केली आणि अर्जुन प्रकाश नावाची योजना आपल्यासाठी राबते आणि त्या अर्जुन प्रकाश योजनेतून कुणाला सुचलं कुणाला सुचलं की एनपीए सारखा नॉन प्रोसेसिंग अकाउंट सारखी ती तरतूद डोळ्यासमोर ठेवून आमचं ओटीएस झालं पाहिजे, नॅशनलाइज बँका तसं करतात, आम्हाला तसं मिळालं पाहिजे, हे सुचलं कोणाला? तर वास्तविकतेत ज्यानं विचार केला त्याला सुचलं. म्हणून वास्तविकतेकडे जाणाऱ्या नेतृत्वाच्या मागे जाताना आपल्याला ही व्यवस्था समजावून घ्यावी लागेल. आपण प्रत्येक भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करतो. अफजल खान मारला, त्यांनी असं भावनात्मक बोलून मारला का? अफजल खान ओळखला, वास्तविकतेत त्याची ताकद किती आहे ती ओळखली की मी अफजल खानाचं शिर आणल्याशिवाय परत येणार नाही. अफजल खानाचं शिर घेऊन येण्याची क्षमता असलेला माणूस ताफ्यात घेऊनच मग अफजल खानावर त्या ठिकाणी आपण स्वारी केली होती. तुम्हाला सुद्धा ही जी व्यवस्था आहे, ह्या व्यवस्थेमुळे तुमच्या पुढे जे अफजल खानाचं संकट आलेलं आहे, अफजल खानासारखं तुमच्या या जमिनी त्यांच्या घशात जाऊ पाहत आहे, अशा वेळेस तुम्हाला वास्तविकतेत ती मागणी लावून धरावी लागेल की कोरोनाच्या कालखंडानंतर नॅशनलाइज बँकांना काही ऑर्डर्स तुम्ही दिलेल्या होत्या, त्या अंतर्गत जसं स्टेट बँक ऑफ इंडियानं ऋण समाधान नावाची योजना आणली आणि त्यामध्ये साठ साठ सत्तर सत्तर टक्के त्या ठिकाणी तुमच्या असलेल्या मुद्दलात वसूल करून म्हणजे वसुलासाठी तुम्हाला संधी दिली, तुम्ही तीस तीस टक्के रकमांमध्ये त्या ठिकाणी ओटीएस करून घेतलं. या गोष्टीवरती बोललं पाहिजे की.